भाजपच्या जाहीर सभेत विरोधकांवर जोरदार टीका, सुभाष चौकात उमेदवारांना प्रचंड प्रतिसाद. नंदुरबार नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला वेग मिळत असताना भारतीय जनता पक्षाच्या वतीने सुभाष चौकात भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. सभेला मोठ्या संख्येने नागरिक, कार्यकर्ते व पक्ष पदाधिकारी उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सभेत प्रमुख वक्त्या म्हणून उपस्थित राहिलेल्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी विरोधकांवर जोरदार प्रहार केला. निवडणुकीत दिशाभूल करणाऱ्या राजकारणावर त्यांनी थेट टीका करत भाजप विकासाभिमुख राजकारण करते असा संदेश दिला. त्याचबरोबर धुळे येथील भाजप नेते संजय शर्मा यांनीही आपल्या भाषणातून विरोधकांच्या खरीखोटी राजकारणाची खरपूस समीक्षा केली. स्थानिक पातळीवर विरोधकांकडून करण्यात येणाऱ्या आरोप प्रत्यारोपांवर त्यांनी प्रत्युत्तर देत भाजपच विकासाची हमी देणारा पक्ष असल्याचे ठळकपणे सांगितले. सभेला माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित तसेच भाजपचे सर्व उमेदवार व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपच्या उमेदवारांना मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून सभेत वातावरण अधिकच जोशपूर्ण बनले. मान्यवरांनी आपल्या भाषणात आगामी नगर परिषद निवडणुकीत भाजपचे उमेदवार विजयी होणार असल्याचा आत्मविश्वास व्यक्त करत विरोधकांवर थेट आणि जोरदार टीका केली. संपूर्ण सभा जोश, घोषणाबाजी आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहात पार पडली. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
बरोबर ज्यांनी उमेदवारी केली होती, भारतीय जनता पार्टीचे नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार होते आपले रवी बापू. त्या टायमाला रवी बापूंवर, शिरीष दादांवर, आपल्या उमेदवारावर ते सांगायचे हे खंडणीखोर आहे, हे गुंड आहे, अशा प्रकारे आरोप करायचे. कोण? चंदू भैया. आणि आमचे रवी बापू आणि शिरीष दादा सांगायचे हा लुटारू आहे, हा डाकू आहे, मी नाही हा, ते सांगायचे. आता मला हे समजत नाही की दोन हजार सतरा पासून आता एक दोन चार महिन्यापर्यंत इतका द्वेष होता दोघांमध्ये की शिरीष दादा, रवी बापू, बाबा, सगळे देवासेठ यांनी तर शासनाकडे यांच्या नगरपालिकेच्या भ्रष्टाचारच्या तक्रारी शासन दरबारी केलेल्या आहेत. आजपर्यंत त्या कंप्लेंट चालू आहे बरं का त्याची चौकशी. असं काय घडलं दोन चार महिन्या पहिले का त्यांनी डायरेक्टच त्यांच्याकडे जाऊन आता सोबत खुर्चीला खुर्ची लावून बसू लागले. मग आता ते इकडे होते तेव्हा तुम्ही त्यांना गुंड सांगायचे, तुम्ही त्यांना लुटारू सांगायचे, आता काय झालं, एकमेकांसोबत बसतात तर गेलं का सगळं? मला हे विचारायचंय त्यांना की जेव्हा आपण दुसऱ्यांवर एवढी टीका टिप्पणी करतो तर आपल्या सोबत पण कोण फिरतं हे पण तर थोडं बघा. गावित साहेब मागच्या तीस वर्षापासून नंदुरबार शहरामध्ये आमदार म्हणून आपण सगळे त्यांना निवडून देतात. सतत सात वेळा कंटिन्यू निवडून येणारे आमदार गावित साहेब आहे आणि यंदा तर रेकॉर्ड ब्रेक मतांनी आपण सगळ्यांनी त्यांना निवडून दिलं.
गावित साहेबांनी या तीस वर्षात नंदुरबार शहरातल्या कुठल्याही शाहू माणसाला कधीच गावित साहेबांमुळे त्रास झाला असेल तर मला सांगा. आजपर्यंत साहेबांनी सर्वांना सोबत घेऊन, अगदी विरोधी पक्षाचाही माणूस जर साहेबांच्या कार्यालयात आला तर त्यांना सुद्धा मदत करायची भूमिका गावित साहेबांची राहिली आहे. आणि जास्त लांब जात नाही, स्वतः चंदू भैयांच्या मुलीचं काम, ती डॉक्टर आहे, तिचं काम होतं. गावित साहेबांकडे चंदू भैया आले, गावित साहेबांनी हा विचार केला नाही ही चंदू भैयाची मुलगी, मी हिचं काम कशाला करू. दुसऱ्या मिनिटाला साहेबांनी कल्याणीचं काम हे गावित साहेबांनी करून दिलं. हे संस्कार आमच्या गावित परिवाराचे आहेत की कुठलाही व्यक्ती जर आपल्याकडे येतो तर त्याला आपण खाली हात जाऊ देत नाही. त्याचं जे काय काम असेल, मग तो विरोधक सुद्धा असला तर त्याचं आपण काम करत असतो.
प्रभू रामचंद्राची एक निवडणुकीत यांच्या पैशाला हात नाही लावला तर काय तुमचं आयुष्य बदलून जाणार नाही आणि बिघडून जाणार नाही. ज्या अविनाश माळीला केवळ राम मंदिराच्या पावत्या गोळ्या करतो म्हणून पक्षातनं दूर केलं, काय गुन्हा होता त्याचा? आणि मी सांगतो, या पाच वर्षात जर नंदुरबारमध्ये अविनाश माळी जर नगराध्यक्ष झाले आणि त्यांनी जर काही तुमचे काम, तुमचे स्वप्न पूर्ण नाही केले तर याच व्यासपीठावरून त्यांच्या विरोधात मी भाषण करायला येईल. पण किमान एक संधी तुम्ही देणार आहात का नाही? हात वर करा, कॅमेरा तिकडे घ्या, त्या हातांकडे कॅमेरा घ्या, दोघं हात वर करा. आज सकाळी आणि नंदुरबारमध्ये सर्वत्र तीन तारखेनंतर गुलाल उधळला, जसा तुम्ही विजयकुमार गावितांचा उधळला होता ना, आणि तो गुलाल हिरवा नाहीये, भगवा आहे. आणि त्या गुलालवरून मला एक शेर आठवला, जब मैंने नजर उठा के देखा तो हर तरफ गुलाल ही गुलाल है. जब मैंने नजर उठा के देखा तो हर तरफ गुलाल ही गुलाल है. अरे विधानसभा में तेरी शान गई, अभी नगर पालिका में भी तेरा बहुत बुरा हाल है. जब मैंने नजर उठा के देखा तो हर तरफ गुलाल ही गुलाल है. अरे विधानसभा में तो तुम्हारी शान गई, लेकिन नगर पालिका में भी बहुत बुरा हाल है. डरो मत लोगों, आपके पीछे खड़ी है भारतीय जनता पार्टी की ढाल है. और इस चुनाव में चंदू भैया तुम्हें हराना ये नंदुरबार करो की बहुत बड़ी चाल है, बहुत बड़ी चाल है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.